जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री दत्त जयंतीनिमित्त पुरंदर केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या पुरंदर केसरी मैदानाचा लाईव्ह लॉट काल रात्री काढला गेला आहे आणि लाईव्ह लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमधून सासवडकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमधून शेवाळ्याबांचा पाखर्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊमधून जुळेवाडीचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमधून मांगडे दादांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमधून नांदेड सिटीचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमधून लोणंदकरांचा भावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनमधून आपल्या सर्वांचा लाडका राहुल दादांचा बिनजोडचा बादशाह मथूर एक हजार एक आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठमधून बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून तळवडेचा बलमा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामधून मानगरकरांचं वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक दोनमधून फुरसुंगीकरांचा शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून साखरवाडीचा बावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक सहामधून मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारमधून पिंटू शेट मडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोईल शेठ धुमा यांच्या द्वादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने आजच्या पुरंदर केसरी मैदानामध्ये चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक छत्तीसमध्ये, गट क्रमांक अडतीसमध्ये, गट क्रमांक पंचावन्नमध्ये व गट क्रमांक एकसष्टमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मोईल शेठ धुमा यांचा महाराज आपल्याला गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका वाईकरांचा एक्याऐंशी एक्याऐंशी रायफल आपल्याला गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.